इयत्ता नववी विषय मराठी स्वाध्याय पाठ दुसरा संतवाणी नंबर आ धरिला पंढरीचा चोर. लेखक कवी आहे संत जनाबाई. स्वाध्याय. प्रश्न, पुढे दिलेल्या शब्दांसाठी उपमा लावा. नंबर एक विठ्ठल, उत्तर पंढरीचा चोर. नंबर दोन हृदय, उत्तर आहे बंदीखाना. चौकटी पूर्ण करा. नंबर एक याचा बंदीखाना, उत्तर हृदयाचा बंदीखाना. याची बेडी, उत्तर शब्दांची बेडी. नंबर तीन याचा मारा केला, सोह शब्दांचा मारा केला. कवितेतील ओळींचा अर्थ लिहा. सोह शब्दांचा मारा केला, विठ्ठल काकुलती आला या ओळीतील सरळ अर्थ लिहा. उत्तर, संत जनाबाईंनी भक्तीचा दोर विठ्ठलाच्या गळ्यात अडकवून त्यांना हृदयाच्या बंदीखान्यात कोंडलं. श्री विठ्ठल हृदयातून जाऊ नये म्हणून त्यांच्यावर तू म्हणजेच मीच या अहंभावाचा मारा केला. त्यामुळे विठ्ठल विनवणी करू लागला की मी तुझ्या हृदयात राहीन, पण सोह शब्दांचा मारा थांबव. काव्य सौंदर्य लिहा. नंबर एक जनी म्हणे बा विठ्ठला जीव न सोडी मी तुझा या ओळीतून व्यक्त झालेला कवयित्रीचा भाव स्पष्ट करा. उत्तर, संत जनाबाईंना विठ्ठल आपल्या हृदयात कायम राहावा असे वाटत होते, म्हणून त्यांनी भक्तीचा दोर विठ्ठलाच्या गळ्यात बांधून त्यांना हृदयाच्या कैदखान्यात कोंडले. शिक्षा म्हणून शब्दरचनेची बेडी त्यांच्या पायात घडवली. सोह शब्दांचा मारा दिला. शेवटी श्रीविठ्ठल हृदयातून जाऊ नये म्हणून त्याला जिवंत न सोडण्याची प्रेमळ धमकी दिली. या शेवटच्या उपाया उपायाने तरी श्रीविठ्ठलाने मनात घर करून राहावे असे संत जनाबाईंना वाटत होते. नंबर दोन प्रस्तुत अभंगातून कवयित्रीच्या मनातील श्री विठ्ठलाविषयीच्या कोणत्या भावभावना दिसून येतात ते लिहा. उत्तर, श्री विठ्ठलाने आपल्या मनात कायम रहवास करावा असे संत जनाबाई यांना वाटत होते. त्यासाठी त्यांनी एक वेगळाच उपाय सुचवला.
त्यांनी विठ्ठलरूपी चोराला भक्तीचा दोर गळ्यात बांधून आणला व हृदयाच्या बंदीखान्यात कोंडलं. तो पळून जाऊ नये म्हणून पायात शब्दांची जोडणी करून बेडी घातली. इतकेच नव्हे तर त्याला जीवे मारण्याची जीवे न सोडण्याची समज दिली. अशा प्रकारे प्रस्तुत अभंगातून संत जनाबाईंच्या श्री विठ्ठलाच्या प्रती असणारा पराप पराकोटीचा उत्कट भाव व्यक्त झाला आहे. नंबर तीन, मानवी जीवनातील निष्ठा, भक्ती आणि प्रयत्न याचे असलेले महत्त्व तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, मानवाला आपल्या ध्येयावर खूप निष्ठा असली पाहिजे. एखादे कार्य करताना त्यांच्याविषयी भक्तिभाव हवा. भक्तीमुळे माणसाच्या मनात अहंकाराला जागा नसते. निष्ठा व भक्तीच्या जोडीला प्रयत्नाची पराकाष्ठा असायला पाहिजे. मानवी जीवनात निष्ठा, भक्ती व प्रयत्न या मूल्यांना नितांत महत्त्व आहे. जीवन सफल करायचे असेल तर या तीन मूल्यांचे आचरण करायला हवे. पुढील ओळींचे रसग्रहण तुमच्या शब्दात करा. हृदय बंदिखाना केला, आत विठ्ठल कोंडिला. उत्तर, आशय सौंदर्य. श्री विठ्ठलाचे प्रेम व जवळीक सदैव लाभावी म्हणून त्याला हृदयाच्या बंदीखान्यात कायम कोंडून ठेवावे हा आशय व्यक्त करणारा धरिला पंढरीचा चोर हा संत जनाबाई यांचा अभंग आहे. भक्ती आणि परमेश्वर यांचे नाते दृश दृढ असावे याची शिकवण या अभंगातून मिळते. काव्यसौंदर्य. विठ्ठला विठ्ठलाचा कायम सहवास मिळावा म्हणून या पंढरीच्या चोराला मी पकडले आहे व त्याला मी हृदयाच्या कैदखान्यात कोंडून ठेवले, असे संत जनाबाई निरागसपणे सहज म्हणतात. भक्तिरसाचे उत्कट उदाहरण या ओळींमध्ये दिसून येते. श्री विठ्ठल निरंतर मनाने निरंतर मनात राहावा म्हणून हे लटके भांडण अतिशय लोभासवाणे झाले आहे. उदाहरण या ओळीमध्ये दिसून येते. श्री विठ्ठल निरंतर मनात राहावे. भाषिक वैशिष्ट्य. पहिल्या चरणात सात ते आठ अक्षरे आणि दुसऱ्या चरणात नऊ दहा अक्षरे असणारा, दोन्ही चरणात यमक असलेला हा छोटा अभंग आहे. या अभंगात चोर व हृदयाच्या बंदीखान्याचे रूपक अत्यंत सुंदर वठवले आहे. चोर, कैदखाना, मारा देणे, बंदिस्त ठेवणे असे फुलत जाणारे भाव लोभस आहेत. शिवाय सोहं शब्दांचा मारा केला यातील गहन तत्त्वज्ञान सहज मांडले आहे. श्रीविठ्ठलाचा सहवास मिळावा म्हणून केलेले भांडण नाट्यमयरित्या सादर केले आहे. पुढील कवितेत दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे प्रश्न सोडवा. कविता संतवाणी धरिला पंढरीचा चोर. नंबर एक, प्रस्तुत कवितेचे कवी कवयित्री कोण? उत्तर संत जनाबाई. नंबर दोन, कवितेचा विषय कोणता ते लिहा. उत्तर विठ्ठलाचे प्रेम व जवळीक लाभावी म्हणून त्याला मनाच्या बंदीखान्यात कोंडून ठेवले. नंबर तीन, कवितेतील दोन शब्दांचे अर्थ सांगा. नंबर एक, बेडी म्हणजे साखळी. नंबर दोन, हृदय म्हणजे जिव्हार. नंबर चार, कवितेतून मिळणारा संदेश लिहा. भक्तिरसाचे उत्कट उदाहरण या अभंगातून दिसून येते. परमेश्वर व भक्त यांचा संबंध अटूट असावा, केवळ नामस्मरण व जवळीक असावी या भावनेचा परमोच्च बिंदू गाठला आहे. नंबर पाच, कवितेचे भाषिक वैशिष्ट्य. उत्तर पहिल्या चरणात सात ते आठ अक्षरे व दुसऱ्या चरणात नऊ दहा अक्षरे असणारा, दोन्ही चरमा चरणात यमक असणारा हा छोटा अभंग. अभंगात हृदयाचे बंदीखान्याचे रूपक अत्यंत बहारदारपणे वठवले आहे. चोर, कैदखाना, मारा देणे, बंदिस्त ठेवणे असे अनुक्रमे फुलत जाणारे भाव लोभस वाटते. सोह शब्दांचा मारा केला आहे. विठ्ठलाचा सहवास मिळावा म्हणून केलेले लटके भांडण नाट्यमयरित्या साकार केले आहे. नंबर पाच, कवितेतून व्यक्त होणारा विचार. श्री विठ्ठलाचा कायम सहवास लाभावा व त्या त्याच्याशी रोज संवाद व्हावा म्हणून विठ्ठलाला चोर म्हणून हृदयाच्या बंदीखान्यात करणे व त्याच्याशी विठ्ठल हृदयात कायम राहावा व हा भक्तिभाव. नंबर चार, कवितेतील दोन ओळींचा अर्थ लिहा. सोह शब्दांचा मारा केला विठ्ठल काकुलती आला. संत जनाबाई विठ्ठलाला हृदयाच्या कैदखान्यात कोंडून ठेवले, त्यावर अहंकारी शब्दांचा मारा केला तेव्हा विठ्ठल जनाबाईंना व्याकुळ होऊन विनवणी करू लागला.
नंबर आठ, कविता आवडण्याची या न आवडण्याची कारणे. श्री विठ्ठलाच्या गळ्यात दोर बांधून त्याला हृदयाच्या बंदीखान्यात कैद केले. यावरून संत जनाबाईच्या मनात विठ्ठलाविषयी असलेले आसक्ती सहजपणे साधली आहे. प्राण गेले तरी तुला मी सोडणार नाही या वाक्यात विठ्ठल कायम मनात वसावा ही आंतरिक ओढ सहजपणे अभंगातून व्यक्त झाली आहे. त्यामुळे संत जनाबाईचा हा अभंग मला फार आवडला. पुढील विधाने योग्य पर्याय निवडून पूर्ण करा. नंबर एक, पंढरीचा चोर म्हणजे? उत्तर, पंढरीचा चोर म्हणजे श्री विठ्ठल. नंबर दोन, विठ्ठल काकुळती आला कारण? उत्तर, श्री विठ्ठल काकुळती आला कारण त्याच्यावर सोह शब्दांचा मारा केला.